नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज बीड येथे प्रकाश आंबेडकर यांची रॅली आणि त्या रॅली प्रसंगी भाषण करताना त्यांनी केलेलं वक्तव्य याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. प्रकाश आंबेडकर यांनी ओबीसी जनजागृती यात्रेनिमित्त बीड या ठिकाणी एक सभा घेतली आणि त्या सभेप्रसंगी बोलताना त्यांनी ओबीसी समाजाला आव्हान केलं की सात ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी औरंगाबाद येथे ओबीसी जागृती यात्रेचा समारोप होणार आहे आणि सात ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद साली व्ही पी सिंग यांनी मंडल कमिशन लागू केला, म्हणून सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ज्या दिवशी मंडल कमिशन लागू केलं त्या मंडल कमिशन लागू केल्याच्या दिवशीच एक मोठी सभा औरंगाबाद या ठिकाणी आयोजित करण्यात येऊन सदर ठिकाणी त्या यात्रेचा समारोप होईल असं त्यांनी सांगितलं. ओबीसी समाजावर काँग्रेस असो, सेना असो, राष्ट्रवादी असो किंवा बीजेपी असो आदी पक्षांनी अन्यायच केलेला आहे. व्ही पी सिंग सरकारनं लागू केलं मंडल कमिशन काही अंशी लागू झालेलं आहे. संपूर्ण मंडल कमिशनच्या सवलती या ओबीसीना दिल्या गेलेल्या नाही. त्यातच ओबीसीला देणाऱ्या राजकीय ज्या सवलती आहेत त्या तीन वर्षापासून स्थगित आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिकेमध्ये ओबीसीचे नगरसेवक येण्यास अडचणी निर्माण झालेल्या आहेत आणि हा निर्णय ओबीसीच्या जातीय जनगणनेनुसार आकडेवारी असते, जो डाटा असतो तो हायकोर्टामध्ये उपलब्ध न झाल्याने त्यावेळेला उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते, त्यांनी न्यायालयापुढे डाटा उपलब्ध न केला. तसंच केंद्र सरकार, बीजेपी याच्याकडे राज्य सरकारनं डाटा मागितला, तो देखील उपलब्ध न झाल्यामुळे न्यायालयाने ओबीसीचं जे काही राखीव जागा आहेत राजकीय त्याला स्थगिती दिलेली आहे. त्यामुळे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महापालिका ज्या तीन वर्षापासून अजून निवडणुका सरकारने घेतल्या नाही त्या ठिकाणी बंदी आहे, त्या ठिकाणी ओबीसी जाऊ शकत नाही.
स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणनव्वद पर्यंत काँग्रेस सरकार मंडल कमिशन लागू केलं नाही आणि चाळीस वर्षापर्यंत घटनेच्या तीनशे चाळीस कलमान्वये ज्यांना सवलती द्यायला पाहिजेत ते ओबीसी समाज आणि हा मंडल कमिशन नेहरू सरकारनं लागू न केल्यामुळे त्यावेळचे तात्कालिक कायदा मंत्री घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी राजीनामा दिला होता. याची आठवण सदर प्रसंगी प्रकाश प्रकाश आंबेडकर यांनी दिलेली आहे. एकोणनव्वद साली ज्यावेळेला मी खास ज्यावेळेला आंबेडकर साहेब खासदार होते त्यावेळेला त्यांनी आग्रह केल्यामुळं व्ही पी सिंगानं मंडल कमिशन लागू केलं आणि मंडल कमिशन लागू केल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे तात्कालिक अध्यक्ष लालकृष्ण आडवाणी यांनी मंडलला कमंडल म्हणून उत्तर दिलं आणि त्यांनी एक रथयात्रा काढली आणि व्ही पी सिंग सरकार खाली खेचलं. यावरून भारतीय जनता पार्टीला देखील ओबीसीच्या प्रश्नाबद्दल काही चिंता पडलेली नाही. या सर्व गोष्टीचा विचार करता ओबीसीने आता संघटित राहावं आणि यासाठी ओबीसीने आपलं पक्ष सोडायची गरज नाही. शिवसेना असो, शिंदे सेना असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, भारतीय जनता पार्टी असो, या ज्या ज्या पक्षामध्ये ओबीसीचं नेतृत्व आहे, कार्यकर्ते आहे, त्यांनी त्या ठिकाणी आग्रह धरा आणि पक्षामध्ये किमान पक्षी पन्नास आमदार किंवा किमान पक्षी पन्नास टक्के जागा ह्या ओबीसीना द्याव्यात, म्हणजे तिकीट द्यावीत असं त्यांनी आग्रह धरण्याची मागणी केली. अत्यंत जागृत करणारं हे असं भाषण आणि त्या भाषण प्रसंगी त्यांनी जरांगे पाटलांना गरीब मराठाला बाजू घेऊन लढा असं सांगितलं, परंतु जरांगेने त्या गोष्टीचा लक्ष घेतलं नाही असंही त्यांनी सांगितलं. महाराष्ट्राच्या सरकारमध्ये महाराष्ट्राचं जे काही आमदार, खासदार किंवा मंत्री आहेत ते एकशे एक एकोणसत्तर कुटुंबामध्येच विभागले गेले आहे आणि त्यामुळं लोकशाहीची खरी फळं सर्वसामान्यांना मिळत नाही आणि म्हणून ओबीसीने आता जागृत होण्याची गरज आहे आणि सर्व जातीभेदीचा किंवा ज्या ज्या जातीच्या भेद नष्ट करून ओबीसी म्हणून सर्वांनी एकत्र यावं. जे आता अधिवेशन होतं ते एखाद्या समाजाचं होतं, मग माळी समाजाचं होतं, आगरी समाजाचं होतं, किंवा वंजारी समाजाचं होतं, पण ओबीसी म्हणून होत नाही. त्यामुळे सर्व जाती विखुरलेला आहे, ओबीसी हा कुठेतरी विखुरलेला आहे. म्हणून ओबीसीने संघटित राहायला पाहिजे, सर्व जाती एकत्र येऊन मग सरकारकडे ही मागणी केली पाहिजे. राजकीय पक्ष त्या दृष्टीनं विचार करतात. म्हणून सदर प्रसंगी त्यांनी ओबीसीना एक सल्ला दिलेला आहे की आगामी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये ओबीसीने जर जागृत राहिला नाही आणि आपले शंभर आमदार जर निवडून आणले नाही तर ओबीसीचं आरक्षण हे जाईल. ओबीसीचं आरक्षण हे राजकीय आहे. विधानसभेमध्ये ह्या गोष्टीचा उदाप होऊ शकतो. ओबीसीची जनगणना करा असं म्हटलं जातं, पण जर दोन हजार चोवीसला शरद पवारांच्या सांगण्याप्रमाणे दोनशे पंचवीस आमदार हे मराठी समाजाचे येतील असं त्यांनी एका सभेमध्ये सांगितलं असं प्रकाश आंबेडकर म्हटलं. आणि जर असे दोनशे चोवीस आमदार जर मराठा समाजाचे आले तर ते दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये जनगणनेचा मुद्दा, ओबीसीच्या जनगणनेचा मुद्दा मान्य करतील आणि तो लागून ओबीसीची जनगणना झाल्यानंतर कोणीतरी न्यायालयात जाऊ शकतं आणि ओबीसीच्या सवलती रद्द करू शकतो आणि न्यायालय त्याबद्दल निर्णय देऊ शकत नाही. न्यायालय असं सांगेल की जे निर्णय विधानसभेमध्ये झालं त्याला मग आम्हाला हस्तक्षेप करता येणार नाही. त्यामुळे न्यायालयीन गोष्टी या अडकू शकतील. या सर्व गोष्टीचा विचार करता ओबीसी समाजानं जागृत राहून ह्या राजकीय जागृती दाखवावी, आपले आमदार निवडून आणावे आणि तरच मंडल लागू होऊ शकतं, तरच मंडल कमिशन जे आहे ओबीसीच्या जागा रिझर्व्ह राहू शकतात. म्हणून आगामी दोन हजार चोवीसच्या दृष्टीनं ओबीसीने जागृत राहावं. सात ऑगस्ट रोजी ओबीसीने त्या त्या पक्षामध्ये राहून मंडल दिन साजरा करावा अशी अपेक्षा त्यांनी केलेली आहे. अत्यंत जागृत करणार असे भाषण आहे आणि ओबीसी त्या दृष्टीनं विचार करतील असे एकूण चित्र आहे. बघूया आगामी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मंडल बाबत ओबीसी जनता कशा प्रकारे रिॲक्ट करते, याबद्दल आपलं म्हणणं काय आहे याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.